श्री स्वामी समर्थ. har har Mahadev. देवादिदेव महादेव यांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होवो ही स्वामींच्या व महादेवांच्या चरणी प्रार्थना करते. आपल्या व्हिडिओमध्ये अंधश्रद्धा कोणत्याही प्रकारे पसरवली जात नाही. आपले सर्व व्हिडिओ शिवपुराण, स्कंदपुराण डॉक्टर पंडित मिश्राजींनी सांगितलेले आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लवंग आणि कापुराच्या उपायाने तुमचे सर्व दुःख दूर होतील, महादेवांची कृपा तुमच्यावर राहील. तर जाणून घेऊया लवंगाचे फायदे. प्रत्येकजण श्रीमंत होण्याकरता किंवा आपली गरिबी हटविण्याकरता प्रयत्न करत असतो, पण पूर्णपणे जीव ओतून मेहनत करून सुद्धा यश येत नाही, पदरी अपयशच पडते. याचा अर्थ असा आहे की तुम्ही कमी पडता. कधी कधी तुमची ग्रहदशा सुद्धा चांगली नसते. तुमची सर्व स्वप्न पूर्ण करण्यासाठी किंवा तुमची ग्रहदशा सुधारण्यासाठी काही उपाय आहेत. पंडित मिश्राजींनी आपल्या शिवपुराण कथेमध्ये आपल्याला आपले जीवन बदलण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत, तर ते पुढील प्रमाणे आहेत. लवंगचा उपाय सामान्यपणे आजारपणात औषध म्हणून नाही तर पूजेसाठी पण लवंगाचा ऊर्जेचा वाहक मानला जातो व सकारात्मक असं वाहक आहे. नकारात्मक यासाठी आपण लवंगाचा उपाय तंत्र मंत्रमध्ये पण होतो. नंबर एक, घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी प्रयत्न केला पाहिजे. नकारात्मक ऊर्जा घरात आलीच नाही पाहिजे. लवंगाचा उपाय नक्की करून बघा. दर शनिवारी किंवा रविवारी संध्याकाळी दिवे लावण्याच्या वेळी पाच लवंगा, तीन मोठ्या इलायची व तीन कापूरवड्या, भीमसेन कापूर असेल तर फार उत्तम, हे सर्व घेऊन पंतीमध्ये मुख्य दरवाजाजवळ जाळायच्या. यानंतर याची राख मुख्य दरवाजाच्या उंबरठ्यावर लावावी. नंबर दोन, घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी महादेवाच्या पिंडीला जाऊन अभिषेक करावा व त्यामध्ये लवंग व भीमसेन कापूर घेऊन महादेवाच्या पिंडीजवळ जाळावा व त्याची राख घेऊन आपल्या घरामध्ये आपल्या मेन दरवाजाच्या जवळ थोडी एखाद्या लाल कपड्यामध्ये गुंडाळून ठेवावी. त्याच्यामुळे घरातील नकारात्मक ऊर्जा प्रवेशच करत नाही. नंबर तीन, घरातील नकारात्मक ऊर्जा घालवण्यासाठी पाच लवंगामध्ये तीन मोठे तमालपत्र, तीन कापूरवड्या सोबत जाळून त्याचा धूर घराच्या प्रत्येक खोलीत फिरवून घेतल्यास देखील नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते. नंबर चार, कोणाची गरज किंवा वाईट वेळ निभावण्यासाठी आपण धर्म म्हणून मदत करतो, खरेपण सोमवारचा व्यक्ती जाण जर ठेवत नसेल, सारखे मागून ही वर्षानुवर्ष उधारी परत करत नसेल तर लवंगाचा उपाय नक्की करून बघा. सात लवंगा हातात घेऊन मंगळवारी सात वेळा मारुती स्तोत्र म्हणायचे आणि त्या लवंगा उधारी घेतलेल्या व्यक्तीच्या घरात दक्षिण दिशेस टाकून यायचे. अमावस्या किंवा पौर्णिमेच्या दिवशी छोटं हवनकुंडात एकवीस लवंगा टाकून लक्ष्मी मातेचे स्मरण करत हवन करावे आणि देवीला प्रार्थना करावी की पैसे परत मिळावे अशी इच्छा बघा. तो व्यक्ती सात दिवसाच्या आत पैसे घेऊन तुमच्या दारात येईल. नंबर पाच, नोकरीच्या इंटरव्ह्यूसाठी जाताना दोन लवंगा तोंडात घेऊन चावत जावे आणि जाताना महादेवाच्या पिंडीचे दर्शन घेऊन जावे आणि इंटरव्ह्यूसाठी जाणाऱ्या कंपनीच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळ लवंगाचे उरलेले अवशेष फेकावे. हा उपाय नोकरी मिळवण्यासाठी अत्यंत प्रभावशाली आहे. नंबर सहा, एखाद्या व्यक्तीला मेहनत करून सुद्धा फळ मिळत नसेल किंवा बऱ्याच दिवसांपासून मनासारखे काहीच घडत नसेल तर अकरा सोमवार तिळाच्या तेलाचा दिवा महादेवाच्या पिंडीजवळ लावावा व त्या तेलाच्या दिव्यामध्ये लवंगा टाकून तो दिवा प्रज्वलित करावा व श्री शिवाय नमस्तुभ्यम किंवा ओम नमः शिवाय हा जप एकशे आठ वेळा म्हणावा. नंबर सात, राहू केतूची कुंडलीमध्ये दशा चांगली नसेल तर अशा परिस्थितीत कुठलेच आर्थिक व्यवहार किंवा स्वतःचा व्यवसाय नीट चालत नाही, सतत काही ना काही नुकसान होते. अशा परिस्थितीमध्ये राहू केतूच्या दशा नीट होण्यासाठी सोमवारी कोणाला तरी लवंगा दान कराव्यात. जर कोणी दानमध्ये घेऊ इच्छित नसेल तर त्या शंकराच्या पिंडीवर अर्पण करून टाका. हा उपाय चाळीस दिवस सलग न चुकता करावा. राहू केतूचा प्रभाव नष्ट होऊन घरात आनंदी आनंद नांदेल आणि लवंगाची रोपटी देखील दान करू शकता. नंबर आठ, तुमची मुलं अभ्यासात थोडे कमजोर असतील तर सोमवारी अकरा लवंगा लाल कपड्यात बांधून पूजा घरात ठेवून ओम नमः शिवाय या मंत्राचा एकशे आठ मण्यांची माळ जप आणि रोज एक लवंग मुलाला खाण्यास देणे असे अकरा दिवस करावे. असं केल्याने मुलांची स्मरणशक्तीही वाढते. नंबर नऊ, घरातील लहान बाळ कुठल्याही गोष्टीला घाबरत असेल तर दोन लवंगा घरात जाळून त्याची किंचित राख जिभेवर ठेवून त्याच्या कपाळावरही लावावी. नंबर दहा, रोज घरामध्ये कापूर जाळून त्याचा धूर संपूर्ण घरात करावा. यामुळे घरातील कलह दूर होतो. त्यासोबतच कुटुंबाचे सिद्धांतामध्ये ही प्रेम टिकून राहते. आजारपण घराचा रस्ता विसरतात. घराच्या शांतीसाठी रोज दिवा लावल्यानंतर कुंदकेश्वर महादेवाचे नामस्मरण करावे आणि त्यामुळे आजारपण पूर्णपणे निघून जाते व घरात आनंदाचे वातावरण टिकून राहते. नंबर अकरा, जर तुमचा पैसा एखाद्या व्यक्तीकडे बराच काळ अडकला असेल आणि अनावश्यक खर्च वाढत असेल तर लाल गुलाबाच्या फुलात कापूर आणि लवंगाचा तुकडा टाकून दुर्गा मातेला अर्पण करा. यामुळे आर्थिक लाभासोबत तुमचा अडकलेला पैसाही परत मिळेल. नंबर बारा, रोज संध्याकाळी महादेवाची आरती म्हणून कापूर जळावा व घरात लवंग आणि कापूर जळल्याने घरातील हवा शुद्ध होते. विज्ञानानुसार लवंग आणि कापूरमध्ये असलेले घटक घरातील हानिकारक बॅक्टेरिया घालून टाकतात आणि घरातील वातावरण स्वच्छ राहण्यास मदत होते. नंबर तेरा, महादेवाला प्रत्येक सोमवारी जाऊन चंदनाचा टिळा लावावा आणि महादेवाचे सात गुप्त जे स्थान आहेत त्या स्थानांना तुम्ही जे टिळा लावला तर तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. त्यामुळे महादेवाला प्रत्येक सोमवारी जाऊन सात स्थानावर त्यांना चंदन तिलक लावावे. नंबर चौदा, छोटीशी वाटी घेऊन त्यात थोडे हळद कुंकू घेऊन त्यात आपलेसे सोने ठेवावे. रोज सकाळी उठल्यानंतर जी नाडी चालू असेल त्या हाताने कुंकू वाहून त्यानंतर श्वास घेऊन पूर्णांगाच्या हाताने अंगठा व अनामिकेच्या साह्याने आपणास त्या दिवशी हवी असलेली रक्कम मिळावी अशी प्रार्थना करावी. नंतर सोने उचलून कपाळी लावावे व हवी असलेली रक्कमही मागावी. नंबर पंधरा, प्रत्येक महिन्यातील येणाऱ्या शिवरात्रीला महादेवाच्या पिंडीला जाऊन धोत्र्याचे फूल व रुईचे पान ठेवावे. ठेवल्याने तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. तर तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर कमेंटमध्ये har har Mahadev किंवा श्री स्वामी समर्थ व श्री शिवाय नमस्तुभ्यम लिहायला विसरू नका. तसेच आपल्या चॅनलला लाईक आणि शेअर करा आणि असेच माहिती नेहमी ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ, har har Mahadev.